जय शिवराय भावांनो. तर आज कामावून लवकर आलो होतो, दुकानात वडील आले होते, आपण लवकर आलतो आज घरी. तर म्हणलं आज वर्कआउटला जावा, मग ब्लॉग पण बनवा, जरा टाईम आहे. तर आज जाणार आहे मी तालमीत वर्कआउटला. तर त्याच्या आधी मी ही मील घेतलेली, ह्याच्यामध्ये मी ओट्स टाकलेले आहेत, रॉ ओट्स. एक तीस ग्रॅम ओट्स टाकलेत, एक ग्लास गरम पाणी आणि अर्धा कप वे प्रोटीन. तर ही मी वर्कआउटला जायच्या आधी एक तास आधी खायला लागलो आहे. ठीक आहे. तरी भरपूर तुम्हाला एनर्जी देतं वर्कआउट करताना, चव लागणार नाही तुम्हाला, पण एनर्जी एक नंबर आहे. तर ह्याच्यामध्ये मी नॉर्मल ओट्स घेतल्यात आणि वे प्रोटीन, एक ग्लास पाणी. हे दहा पंधरा मिनटं तुम्हाला गरम पाण्यामध्ये ठेवायच्यात ओट्स. ओट्स चांगले भिजल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक कोप किंवा अर्धा कोप वे प्रोटीन टाकायचे तुमच्या हिशोबाने. वर वर्कआउटला जायच्या आधी एक तास व्यवस्थित डायजेशन होतं, तुम्हाला एनर्जी चांगली भेटते, कारण ह्याच्यामध्ये कार्बचं सोर्स आहे. ठीक आहे, ते तुमच्या शरीराला लागतं व्यवस्थित. चला तर मग एका तासानंतर भेटू वर्कआउटला जाताना. चला तर. तर भावांनो, आता मी चाललेलो आहे तालमीत. चला तर मग तिथे गेल्यावरती शूट करू. तर भावांनो, मी तालमीत पोचलेलो आहे सध्या. तर सगळ्यात आधी मी आकडा खाणार आहे. भरपूर दिवस झाले तर पोरं येत नाही, तर आकडा खाणार आहे मी. त्याच्यानंतर आपण व्यायाम करू थोडासा. व्यायाम सकाळी पण केलेला आहे, तरी पण थोडासा व्यायाम करू. चला तर. तर भावांनो, इथलं मी थोडीशी रनिंग केली आणि पेटी केली थोडीशी. तर फुल घाम आलेला आहे मला. पेटी तीच केली जे आता दोन दिवसाखाली व्हिडिओ अपलोड केला ना, तीच पेटी केली, काय वेगळी केली नाही. त्यानंतर आता आकडा उकरणार आहे, तर आकड्याची प्रॅक्टिस तुम्हाला दाखवतो. चला तर मग. तर भावांनो बघा, अशी तालीम आहे आता सध्या. तर हे पूर्ण आपल्याला पलटी मारायची. ठीक आहे, भरपूर दिवस झाले इकडं कोणच येत नाही. आता आपण पूर्ण नीट करणार आहे. काय दोनच तास झाल्यात, पाऊस आलाय, बघू काय होते. भावांनो बघा, पाऊस जरा जास्त झालेला आहे. असो, आपण आता आतमध्ये जाऊ. आतमध्ये उकरून भावांनो बघू आता येतोय का पाऊस. तर उघडलाय, पण जास्त ओला असलं तर आपल्याला निम्यातच सोडावं लागेल. बघू, काय विषय नाही.
भावांनो, ओलं झालंय, लय दम भरते बेकार. ठेपा घेऊन ठेपा घेऊन खांदो खांदाव तर लागणार आहे. ज्यावेळेस भावांनो ही कोरडं असतं का, कोरडं पाणी नसतं, एका दमात मी खाणला किती वेळेस तरी, पण आज झाले ओलं, झालं निबार. अशी फाटते की ना होत खाणं. लोअर पण पेन करते, हात पण पेन करते. तर ह्याचा फायदा हीच आहे की आपल्या लोअर बॅकवरती खतरनाक प्रेशर येतोय. दम धरून चलणं, ठीक आहे. कुस्ती खेळण्यासाठी चांगली ताकद राहते. तसेच मागच्या साईडला पाय मजबूत होतात, म्हणजे आपल्या मांड्या, ठीक आहे. बॅक पूर्ण बॅक फाटून जाते. ट्राय करून बघा कधीतरी, लय खतरनाक आहे, ठीक आहे. तुमचे शोल्डर, तुमचे फोरआर्म्स, तुमची ट्रेंड, दम तर बघताय तुम्ही किती भरतोय. ओला असल्यामुळे जास्त दम भरतोय. कोरड्यात नाही भरणार एवढा, तरी पण भरतो, पण एवढा नाही, ठीक आहे.
वाटतंय का आता?
हलका आहे, हलका आहे लय.
हा लय हलका आहे. <laughs> नका काय
ते चांगला असतात.
बर.
ह्याचं लय ताट तोंड आहे.
आणि ती तुटलंय म्हण हीच की.
कुठलं हे नाही, ते ते
हा ती कामावरच इथं हे कडलं बरं.
हे तुटलं आहे का नाही खरं?
हा त्याच्यामुळे नाही आता घुसला असेल कसा कसा तीन बोट चार बोट हे झालाय.
भावांनो, हे बघा पूर्ण खांडलेलं आहे, लय जड होतं, खोऱ्या पण तुटलेला आहे, परत माहीत झालं असो.
तर भावांनो, हात बघा कसं होत्यात नुसते आगा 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 आगा. हो का फोड आता जे फुटला असं काय नसते. कष्टाशिवाय फळ आहे का कोणाला? कष्ट तर करावंच लागेल, त्याशिवाय काय बदलत नाही. परिस्थिती बदलायची असेल तर कष्ट करावंच लागेल. आपल्याला कोण फुकट देत नाही आणून बाबा. भाकर खायला पण कष्ट करावं लागते. मग एवढं खातोय म्हणल्यावर कष्ट तर करावंच लागेल, कारण दिवस बदलायचा असंच बदलत नाहीत. व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून असंच दिवस बदलत नाहीत. स्वप्न बघून कष्टही परत एकदा पाचवीला पुंजलेलं आहे आणि ते करावंच लागणार आहे. तिथं काय तडजोड नसते. हो का भावा, नाही पळून जाते. व्हिडिओ लावला बघितलं का? केवढीच नाही पोरं तालमीत येतात. भावांनो, ब्लॉगमध्ये आता तुम्ही जे पोरगं बघितलं बारकं, त्याने एका दमात अडीचशे सपाट्या मारल्यात, दोनशे ऐंशी सपाट्या एका दमात. माझा काढायचा मूड नव्हता, मग तो म्हणला चला आपण मारू. बघा मग केवढीच न पोरगं ते पंधरा वर्षाचं आहे, तेवढा स्टॅमिना आहे त्याचा. एका दमात अडीचशे मारली त्यानं.
जय शिवराय भावांनो. तर आता घरी झोपायला लागलो होतो, येऊन थंडाई पेलो. मोबाईल स्विच ऑफ पडला होता चार्जिंग नसल्यामुळे. तर इथंच ब्लॉग संपतोय आजचा आपला. ब्लॉग कसा वाटला, काय वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला ब्लॉग पुढला ब्लॉग कशावरती पाहिजे ते पण कमेंट करा. धन्यवाद, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.